हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण पाहणार आहोत की ब्लाऊजचं फिनिशिंग कसं असलं पाहिजे, आपण ब्लाऊज कसा शिवला पाहिजे, आपण ब्लाऊजचे वेगवेगळे डिझाईन कशा पद्धतीने बनवतो आणि ब्लाऊजचं फिटिंग कसं असलं पाहिजे, मार्जिन कसं असलं पाहिजे, हे सगळ्या गोष्टी अगदी छोट्या छोट्या गोष्टी मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे, तुम्हाला मी सांगणार आहे. आता मी स्वतः स्टिच केलेले ब्लाऊज कस्टमरचे मी तुम्हाला आज दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा काही आयडिया येतील किंवा तुम्हाला सुद्धा नवनवीन डिझाईन बनवण्यासाठी मदत होईल आणि अजून बऱ्याचशा गोष्टी ज्या कधी तुम तुमचं कस्टमर वाढेल, तुम्हाला कस्टमर असं भरपूर असं येईल, तुम्हाला ब्लाऊज स्टिच करण्यासाठी एकच कस्टमर नेहमी तुमच्याकडे येईल, वारंवार तुमच्याकडून ब्लाऊज स्टिच करून नेईल. अशा छा छोट्या छोट्या टिप्ससुद्धा आपण ह्या आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर व्हिडिओ ना शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्ही पण हा व्हिडिओ पाहिला तरच तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी कळतील आणि आपल्या कस्टमरची वाढ कशी होईल तर ती तुम्हाला लक्षात येईल. आता ना एकाच गल्लीमध्ये भरपूर सारे टेलर असतात, शिवणारे दोन तीन तरी असतात एका एरियामध्ये. तर मग तुम्हाला तुमचं कस्टमर कसं टिकवायचं आणि कसं वाढवायचं या छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या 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 टिप्स आहेत ना, ते आज मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ते व्हिडिओ कंटिन्यू करा. तर पहा, अशा पद्धतीचा हा आहे ब्लाऊज. ब्लाऊज तुम्हाला बॅक नेकने दाखवला, पूर्ण भरगच्च एम्ब्रॉयडरीवर भरलेला होता. पार्टीवेअर साडीवर आता पूर्ण भरगच्च ब्लाऊज येतो, तर तसाच आपल्याला पूर्ण स्टिच करून द्यायचा असतो, तसा की डिझाईनमध्ये कुठेही कमी जास्त होऊ नये. आता जो काही एक्स्ट्राचा भाग होता तो मी फ्रंटला घेतला आणि बॅकला डिझाईन होती. आणि बघा तुम्ही, ही बाही होती. आता ही बाही उचकते का, तर आता ही बाही उचकली तरच तुमचा हे मुंड्यामध्ये घोळ येत नाही, बाहीला घोळ येत नाही, बाही तुमची एकदम बरोबर अशी बसते. आणि गळा तुम्ही पाहू शकता, फिनिशिंग पाहू शकता, जो हुक पाहू शकता, हुकसुद्धा किती छान अशा पद्धतीने मी बसवलेले आहेत. आता बघा तुम्हाला मी उघडून पण दाखवते सगळे हुक. हुक आपले एक लाईनमध्ये आलेले पाहिजेत. आता हुक लुक कसे बसवायचे, हुक लावण्यासाठी लुक कसे तयार करायचे, सगळे व्हिडिओ तुम्हाला मी सांगत असते आणि आपल्या चॅनेलवरती तो सुद्धा व्हिडिओ आहे. तर इथं पहा, अशा पद्धतीने हुक लु ची पट्टी तर दाखवली, लुकची पट्टीसुद्धा अगदी बरोबर आली पाहिजे, जेणेकरून तुमचे हुक आहेत ना व्यवस्थित लागले जातील आणि तुमची फिटिंगमध्ये सुद्धा काही प्रॉब्लेम येणार नाही. फिटिंगचा हा सुद्धा एक भा भाग असतो की तुमचे हुक व्यवस्थित लागले गेले पाहिजे. आता इथं पहा, तुम्ही मार्जिन किती सोडलं पाहिजे, तुम्हाला तुम्हाला कमीत कमी दीड इंच तरी मार्जिन हवं आहे. कधीही ब्लाऊजचं फिटिंग किंवा जास्त झालेला असेल, कमी झालेला असेल तर तुम्हाला मार्जिन्सनुसार कमी जास्त करता येतं. तर हा होता पहिला ब्लाऊज. आता मी तुम्हाला दुसरा ब्लाऊज पण दाखवते. थोडासा बोट नेकमध्ये आहे आणि डीप नेकमध्ये भरपूर सारा असा मस्त गळा केलेला आहे. आणि पाहू शकता ह्याचं सुद्धा हुकाचं फिनिशिंग वगैरे पाहू शकता. आता हे लॉंग बाहीचा ब्लाऊज आहे आणि खूप छान पद्धतीने हा सुद्धा मी स्टिच केलेला आहे. तुम्ही हा पण प्रिन्स कटच आहे, पुढून पफ सुद्धा पाहू शकता प्रिन्स कटचा आणि लॉंग बाही आहे. बाहीला थोडे थोडे काटाला स्टोन आहेत. आता स्टोनचा सुद्धा तुम्हाला ब्लाऊज कसा शिवायचा ह्याचं सुद्धा मी सांगितलेलं आहे. तर बघा ह्याचा सुद्धा पुढचा गळा किती फिनिशिंग आहे, पायपिंग केलेली आहे पुढच्या गळ्याला. पुढच्या गळ्याची पायपिंगची फिनिशिंग सुद्धा तुम्ही बघू शकता आणि प्रिन्स कटची पफची फिनिशिंग बघू शकता. बरोबर आपली पूर्ण त्यामध्ये जसं की कस्टमरची छाती वगैरे व्यवस्थित पफमध्ये बसली पाहिजे आणि तुमचं ब्लाऊजसुद्धा छातीमध्ये म्हणा, गळ्यामध्ये म्हणा, मुंड्यामध्ये अशा सगळ्याच ठिकाणी तुमचा ब्लाऊज परफेक्ट बसला पाहिजे. तर फिनिशिंग कसं असलं पाहिजे तर त्यावरच आज आपण चर्चा करणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने हे आहे फिनिशिंग गळ्याचं. तर हे गळा आता खूप जास्त मोठा आणि डीपमध्ये आहे आणि खूप जास्त मोठा तुम्हाला गळा करायचा असेल, बोट नेकमध्ये असो किंवा डीप नेकमध्ये असो, तर वेगवेगळ्या डिझाईन आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अवेलेबल आहेत अगोदरच. तर इथं पहा अशा पद्धतीने लटकन वगैरे बनवलेले आहेत. असे वेगवेगळे आयडियाज तुम्ही बनवू शकता आणि वेगवेगळे डिझाईन तुम्ही बनवू शकता. तुमचे डिझाईन असेल भरपूर छान असं फिनिशिंग असेल तर तुमचं कस्टमर आहे ना कुठंच नाही जाणार. आता डिझाईनचं, फिनिशिंगची आणि कटिंग स्टिचिंगच्या सगळ्या टिप्स आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये, चॅनलमध्ये, वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये देत असतो. तर बघा आता हे तिसरा ब्लाऊज आहे. हा सुद्धा ब्लाऊज साधा सिंपल आहे तरीसुद्धा ह्याचा लुक बघू शकता किती सुंदर आलेला आहे. गळा सुद्धा असा गोलमध्ये आहे पुढचा आणि प्रिन्स कटच आहे हा सुद्धा ब्लाऊज. तर बघा तर खूप छान पद्धतीने हा सुद्धा मी स्टिच केलेला आहे आणि हुकाची पट्टी सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हुक किती छान पद्धतीने बनवलेले आहेत बघा अशा पद्धतीने. आणि एक साईडला आपण कमरेला दोऱ्याचा आय सुद्धा केलेला आहे. आता दोऱ्याचा आय तुम्ही ह्या हुकाच्या लुकाच्या पट्टीवर सुद्धा बनवू शकता. इथे त्यांना नव्हते हवे तर त्यासाठी मग मी नाही बनवले. आता तुम्हाला ओव्हरलॉक करायचं असेल ब्लाऊजला तर तुम्ही ओव्हरलॉकसुद्धा करू शकता. इथं आता ओव्हरलॉक बाकी आहे या ब्लाऊजचं, मी तुम्हाला ओव्हरलॉक केलेलं सुद्धा एक ब्लाऊज दाखवते, थांबा. तर बघा आता ह्याचं बॅक नेक बघा, तर किती सुंदर असं आलेलं आहे आणि खूप छान अशी वेगवेगळ्या पद्धतीचे लटकन, वेगवेगळ्या पद्धतीचे डिझाईन तुम्ही कस्टमरला आवडत असतील तर बनवून द्यायचे, कारण कस्टमरसुद्धा खुश होतं आणि त्यांना जसं आहे तसंच बनवून दिलं तर अगदीच तुमच्याकडं तो वारंवार कायम येत असतो. तर बघा आता इथं बघा ह्या कस्टमरला खूप designer blouse आवडतात, तर मग मी इथं बाहीलासुद्धा डिझाईन बनवलेलं आहे. आता त्यांनी नाही सांगितलं तरी आपण आपल्या मनाने डिझाईन बनवायचं, जसं की त्यांना आवडत असेल तर, नसेल आवडत तर साधा सिंपल दिला शिवून तरीही छान दिसेल, कारण फक्त फिटिंगमध्ये आणि सिंपलमध्ये दिला तरीही. तर आता बघा, हा आहे ओव्हरलॉकचा ब्लाऊज. आता हा ब्लाऊजला ओव्हरलॉक करून आलेलं होतं, तर मी तुम्हाला दाखवते. तर बघा ओव्हरलॉकसुद्धा कशा पद्धतीने केलेलं होतं आणि फिटिंगची लेवलसुद्धा किती छान अशा दोन इंच ठेवलेली आहे, दीड इंच आहे आणि अशा पद्धतीने हा ओव्हरलॉकचा ब्लाऊज आहे. आता ह्याला ना काही ब्लाऊज आत्ता स्टिच केलेले होते, त्यासाठी ओव्हरलॉक नाही आहे, तर ओव्हरलॉकला द्यायचे आहेत. आणि आता आहे हे आहे चौथा ब्लाऊज. आता बघा तुम्ही, आता ह्या ब्लाऊजला सुद्धा लॉंग बाही आहे आणि बाहीला मी पोटली बटन केलेलं आहे. असे वेगवेगळे तुम्ही ट्रिक करू शकता. एकदमच साधे सिंपल ब्लाऊज असतील तर नेहमी नेहमी कस्टमरला आवडत नाही. हा, ज्या कस्टमरला सिंपलच घालायची सवय असते तुम्ही त्यांना सिंपलच शिवून द्या, फक्त फिटिंगमध्ये फिनिशिंगमध्ये छान अशी सर्विस द्या. आणि ज्या कस्टमरला खूप जास्त designer blouse घालायचे असतात त्यांना वेगवेगळे डिझाईन्स बनवून द्या, बाहीला डिझाईन्स बनवा, बा बॅकनेकला डिझाईन बनवा. तर बघा हा सुद्धा बोटनेक ब्लाऊज आहे, फोर टक्समध्ये आहे. बॅकला तुम्हाला पाहिलं तुम्ही डिझाईन कशी बनवली. आता हा आहे डीप नेक ब्लाऊज, पण हा डीप नेकला ना पूर्ण वर्क आलेलं होतं आणि हे पूर्ण वर्कची डी साडी होती आणि ब्लाऊजसुद्धा वर्कमध्ये आलेला होता. तर बघा तुम्ही पुढचा गळासुद्धा गोलमध्ये राऊंड किती सुंदर आलेला आहे आणि मागचा सुद्धा दाखवते तुम्हाला, हुक पण दाखवते किती छान पद्धतीने बसवलेले आहेत, आय वगैरे किती छान पद्धतीने केलेलं आहे. हे दोऱ्याचं आय केलेलं आहे. आणि बघा अशा पद्धतीने पूर्ण बाही मोठी बाही आहे, बाहीला सुद्धा खांद्यावर फुगा आहे थोडासा, तर थोडीशी पप बाही असं म्हणतात त्याला, तर तशा वे पद्धतीने तुम्ही वेगवेगळं करू शकता. आता इथं सिंपल लटकन केलेलं आहेत, कारण ह्याच्यातला कपडा अजिबातच उरलेला नव्हता. आणि बघा हे अशा पद्धतीचं वर्क आहे, वर्क असेल तर कसा ब्लाऊज शिवायचा त्याचासुद्धा आपण सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे. आणि वर्कमध्ये असेल ब्लाऊज तर आपण फिनिशिंगमध्ये छान असा स्टिच करून द्यायचा. तर ह्यालासुद्धा एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि छोटी बाही आहे आणि असं पूर्ण सिम प्रिन्स कटच आहे हा सुद्धा. आणि आता जास्त प्रिन्स कटच ब्लाऊज चालतात आता. आणि ह्याला ना असा नेक होता आणि ह्याची सुद्धा नेकला ना एम्ब्रॉयडरी डिझाईन होती आणि खूप छान पद्धतीने हा सुद्धा मी स्टिच केलेला आहे. जसं एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये किंवा वर्कमध्ये डिझाईन असते तर ती ती तशीच गळा तसं सेम शिवून द्यायचं, जेणेकरून छान आप त्याचं लुकसुद्धा छान दिसेल. तर बघा आता ह्याला ना उरलेलं थोड्याशा कपड्यामध्ये मी लटकन बनवले आहेत, काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करायचा आणि अशा पद्धतीने भरपूर असे लटकन बनवले आहेत. खूप छान असा ब्लाऊज झालेला आहे. तर बघा आता हे एक हे तिसरा ब्लाऊज हे एका दुसऱ्या कस्टमरचा आहे आणि ते दोन खाली टाकलेले हे तीन आणि चार चार ब्लाऊज ते सहा ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत आणि दोन ब्लाऊज दुसऱ्या कस्टमरचे आहेत. आता त्या सहा ब्लाऊजमधले ना दोन ब्लाऊज मी अगोदरच दिलेले होते, ते तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये वारंवार दाखवत असते. वेगवेगळे डिझाईन्स केले असतील, ब्लाऊज मी किती शिवते, काय केलं, मी सगळं शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगत असते. तर बघा इथं तब्बल सगळे सहा ब्लाऊज आहेत आता मी स्टिच केलेले. तर तुम्ही सुद्धा अशा वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळे व्हरायटी तुम्ही करून देऊ शकता. डीपनेक, डी बोटनेक, वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळे लटकन. आता बघा तुम्ही अशा पद्धतीचे वेगवेगळे तुम्ही लटकन डिझाईनमध्ये बनवू शकता. आता डिझाईनचे लटकनचे सुद्धा बरेचसे प्रकार आहेत. थोडंसुद्धा असं थोडं तुम्ही लुक केलं बॅकनेकला तरीसुद्धा लटकन वगैरे छान बनवलं तर बॅकनेकचा लुकसुद्धा इतका सुंदर आणि छान येतो ना, खूपच सुंदर येतो. त्याचा आपण आपण नेहमी प्रयत्न करायचा. तर
तुम्ही जर अशा पद्धतीने ब्लाऊज स्टिच केले तर तुमचं कस्टमर कुठंच जाणार नाही आणि बऱ्याचशा कस्टमर तुमच्याकडे नवीन नवीनसुद्धा येतील वेगवेगळे ब्लाऊज, वेगवेगळे डिझाईन पाहून. तर अशाच पद्धतीने तुम्ही तुमचं काम करायचे. चला, व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब.